हाय मैत्रिणींनो, हे बघा मी चम चंपाषष्ठीचं पूर्ण जेवण दाखवते तुम्हाला. पहिले आपण पुरणपोळ्यांचा पुरणपोळ्यांची रेसिपी बघूया. मला बरेच दिवस व्हिडिओ करायला भेटलं नाही. मला त्याच्यामध्ये मी पुरणपोळ्या करायला घेतल्या आणि मला दहा पुरणपोळ्यांची ऑर्डरसुद्धा आलेली. तर बघा आपण पुरणपोळ्या करून घेऊया. मी पूर्ण स्वयंपाक दाखवत नाही, थोडं थोडंच दाखवलं आहे. हे बघा छान असे लाटून घ्यायच्या, मस्त फुगलेली आहे. मी एक लाट लाटायला घेतले, दुसरी एक तव्यावर ठेवलेली आहे. छान असं पातळ करून घेऊया. पेपर घेतल्यामुळं चिट चिकटत नाही आणि छान असे फुलतात. हे बघा टंब अशी फुगलेली आहे. मी तुपाचा हिडव केलेला, पुरणपोळ्यांसाठीच तूप पाहिजे होतं मला. हे बघा वरून असं तूप घालायचा म्हणजे छान सगळीकडे पसरतो. हे बघा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बोलाल एवढ्या पुरणपोळ्या केल्यात, तर मला दहा पुरणपोळ्यांची अचानक ऑर्डर आलेली, त्याच्यामुळं मी त्यासुद्धा दिलेल्या आहेत. हे बघा आता कांद्याची पात भाजी मी पूर्ण दाखवली नाही. वांग्याचं भरीत हे सगळं भाजून घेतलेलं आहे. टॅमॅटो, लसूण, मिरची, वांगं छान असं कुस्करून घ्यायचं, हातानेच मॅश करून घ्यायचा. छान असं हे केल्यानंतर मी पातीचाच कांदा, ओला कांदा घेतलेला आहे फोडणीला. हे बघा तेल घालूया, कांदा घालूया, थोडंसं परतवायचं.
आपण मिरची, लसूण, टॅमॅटो ते छान बारीक करून घेतलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग, हळद छान असं परतून घ्यायचा. वांगी भाजून घेतलेली आहे, ती छान अशी मिक्स करून घ्यायची. मीठ घालून घेऊया. वला पातीचा कांदा, त्याच्याशिवाय भाजी अपुरीच आहे, अपूर्ण. तर हे मटर पनीरची भाजी. ही भाजी मुलीनेच केली होती. हे बघा, मटर घालून घेतलेलं आहे. मुलासाठी त्याला तळलेली शिमला आवडते म्हणून शिमला टाकायची होती, तिने तशीच टाकली, तळून घेतली नाही. मीठ घालून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं. हे बघा आपली भाजी. पनीर घालायचं ते राहून गेला दाखवायचा. वरण भात, आपल्या बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत, मटर पनीरची भाजी, कांद्याची पात, भजी, पुरणपोळी, कुरड्या पापड, असा आपला पूर्ण स्वयंपाक चंपाषष्टी स्पेशल.